निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
सर्वसामान्य नागरिकांच्या भावनेचा आणि श्रद्धेचा भाग असलेल्या मंदिरातील देवांची मूर्ती, मुखवटे, घंटा, समई तसेच मूषक आदी चोऱ्या करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळण्याची दमदार कामगिरी सुपे पोलिसांनी केली आहे. यावेळी सुपे पोलिसांनी फिल्मी स्टाईलने लोणंदपर्यंत पाठलाग करीत तिघांना अटक केल्याची घटना सोमवारी पहाटे घडली. ओमकार साळुंखे, तुषार पवार, सौरभ पाटणे आदी तिघांना अटक केली आहे. तसेच या गुन्ह्यात एक विधी संघर्ष बालक असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सुपे पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी रात्रीची गस्त घालत असताना दंडवाडी गावच्या हद्दीत एक कार रस्त्याच्या कडेला नंबर प्लेटवर चिखल लावून संशयितरित्या थांबलेली दिसली. यावेळी गस्तीतील अंमलदार गाडीजवळ जाताच गाडीतील इसमाने गाडी वेगात सुपे बाजूकडे घेऊन गेला. त्याचवेळी शेजारीच असलेल्या विठ्ठल मंदिरातील दोन अनोळखी इसम हे त्या ठिकाणाहून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. त्यावेळी पोलीस अंमलदार यांनी या घटनेची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज कुमार नवसरे यांना दिली. त्यानंतर नवसरे तात्काळ स्टाफसह सदर ठिकाणी आले. कार घेऊन पळालेल्या इसमाचा पोलीस कर्मचारी सचिन दरेकर आणि सागर वाघमोडे यांनी पाठलाग करून सातारा जिल्ह्यातील लोणंद येथून ताब्यात घेतले. तसेच अंधाराचा फायदा घेऊन पळालेल्या इसमांना देखील येथील पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेतले. यावेळी आरोपीकडून गेल्या एकशे सात वर्षापूर्वीच्या पानेश्वराची मूर्ती, दोन मुकुट, दोन समई, एक पंचारती, मूषक, पंधरा लहान मोठ्या घंटा आदी माल पोलिसांनी हस्तगत केला. या चोरांनी सुपे, भोर, वेल्हा, सातारा, वाठार आणि हडपसर आदी ठिकाणी गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्यामुळे आदी पोलीस ठाण्यात गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याची माहिती जिल्ह्याचे पोलीस उपअधीक्षक गणेश बिरादार, विभागीय पोलीस अधिकारी सूर्यदर्शन राठोड यांनी ही माहिती दिली.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.